कोणताही कायदेशीर वाद निर्माण झाला, त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करायची वेळ आली की उद्भवणारा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या प्रकरणात नेमकी दाद मागायची कुठे, कायदेशीर कारवाई दाखल करायची कुठे? कारण जोवर या प्रश्नाचं समाधानकारक आणि स्पष्ट उत्तर मिळत नाही तोवर आपण कायदेशीर कारवाई सुरूच करू शकत नाही. याच संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने एक मार्गदर्शक ठरावा असा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल नुकताच दिला. या प्रकरणामध्ये झालं काय होतं, तर एका विकासकाने एकाच सदनिकेची दोन लोकांना विक्री केली होती. त्याच्यातनं वाद निर्माण झाला. त्याच्यातनं एका खरेदीदाराने महारेराकडे तक्रार दाखल केली. त्या आदेशाने त्याचं समाधान न झाल्याने त्याने अपिली न्यायाधिकरणामध्ये अपील दाखल केलं आणि त्या अनुषंगाने त्याच्या बाजूने त्याला निकाल मिळाला. त्या निकालामध्ये त्या सदनिकेचा ताबा त्या खरेदीदाराला द्यावा असा आदेश देण्यात आला. आणि जेव्हा त्या आदेशाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करायची वेळ आली तेव्हा त्या सदनिकेचा अजून एक खरेदीदार आहे हे स्पष्ट झालं आणि त्याला त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील करण्यात आलं. त्या दुसऱ्या ग्राहकाला याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला आणि आपले हक्क आणि आपल्या विपरीत असलेले हक्क या संदर्भात दाद मागितली. हा जेव्हा दावा दाखल झाला तेव्हा त्या दाव्यामधला प्रतिवादी म्हणजे महारेरामधला तक्रारदार यांनी त्या दाव्यामध्ये 7/11चा अर्ज दिला आणि त्यात त्यांचा असा आक्षेप होता की हे सगळं प्रकरण महारेरा कायद्याअंतर्गत असल्यामुळे यामध्ये दिवाणी न्यायालयाला हस्तक्षेप करता येणार नाही. सुनावणी न्यायालयाने 7/11चा अर्ज फेटाळला आणि त्याच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता मुंबई उच्च न्यायालय आपल्या निकालात काय म्हणतं त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण वाचूनच बघूया. Defendant number 2 filed a complaint before maharera and dissatisfied with the order passed by maharera preferred an appeal before the appellate tribunal. And eventually appellate tribunal by an order dated 10 December 2021 directed defendant number 1 to deliver the possession of the suit flat. म्हणजे ॲपेलेट ट्रायब्युनलकडे गेलं, अपिली न्यायाधिकरणाकडे गेलं आणि त्यांनी त्या सदनिकेचा ताबा देण्याचा आदेश दिला. A second appeal preferred thereagainst was dismissed by this court. Since the order passed by the appellate tribunal was not complied with, defendant number 2 took out execution application. Upon being impleaded as party in the said execution application, the plaintiffs have instituted the instant suit for the relief of declaration and injunction. म्हणजे या अंमलबजावणीची प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा वादी आणि दुसरा वादी म्हणजेच दुसरा खरेदीदार जो होता त्यांनी घोषणेकरता आणि मनाई हुकुमाकरता दावा दाखल केला.
In the backdrop of aforesaid facts, the question as to whether the suit is barred by the provision contained in the RERA, especially section 79, is to be answered. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर हा जो नवीन दावा दाखल केलेला आहे तो रेरा कायदा कलम 79 नुसार बाद आहे का, हा या प्रकरणातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. Section 88 declares that the provision of this act shall be in addition to and not in derogation of the provision of any other law for the time being in force. म्हणजे रेरा कायदा कलम 88 असं म्हणतं की या कायद्यातल्या तरतुदी या सध्या किंवा भविष्यात अस्तित्वात असणाऱ्या कायद्यांच्या तरतुदींच्या शिवाय आहेत, त्याच्या जागी किंवा त्याच्या ऐवजी नाही. The bar under section 79 of the RERA to the suit of proceeding before civil court is only in respect of any matter which the authority or adjudicating officer or the appellate tribunal is empowered by or under the said act to determine. म्हणजे कलम 79 नुसार जर एखादा दावा बाद ठरायचा असेल तर त्या दाव्याचा विषय महारेराच्या अखत्यारीतला असला पाहिजे. त्यांच्या अखत्यारीतल्या विषयाच्या अनुषंगाने जर दावा दाखल केला तर त्याला कलम 79ची बाधा येईल. It therefore becomes imperative to examine whether the appellate tribunal is empowered to determine the issues that arise for consideration and the reliefs which the plaintiff seek in the instant suit. म्हणजे या दाव्याचा विषय आणि या दाव्यातल्या मागण्या याबद्दल अपिली न्यायाधिकरणाला अधिकार आहे का हे तपासणं गरजेचं आहे. That brings to the fore the nature of the jurisdiction of the civil court. Under section 9 of the code, the civil courts have jurisdiction to try all suits of a civil nature, excepting suit of which their cognizance is either expressly or impliedly barred. The jurisdiction of the civil court is therefore of a widest amplitude. म्हणजे सर्वसाधारणतः दिवाणी न्यायालयाला सगळेच दावे दाखल करून घेण्याचा अधिकार आहे आणि दिवाणी न्यायालयाचं अधिकार क्षेत्र हे सगळ्यात जास्त व्यापक आहे. There is always presumption in favor of the existence of a jurisdiction of the civil court and against the exclusion thereof. म्हणजे जेव्हा दिवाणी न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राचा प्रश्न येतो तेव्हा दिवाणी न्यायालयाला असे अधिकार आहेत असं गृहीत धरायची आपल्याकडे पद्धत आहे.
The plaintiffs seek declaration that the agreement to sell executed in their favor is legal and valid. The plaintiffs are bona fide purchaser of the subject flat without notice, and the sale deed dated 23 March 16 executed by defendant number 1 in favor of defendant number 2 is null and void and not binding upon the plaintiff. म्हणजे वादीचा मुख्य दावा काय आहे, तर आपला करार वैध आहे आणि दुसऱ्या ग्राहकासोबत झालेला तो करार आहे तो गैर आणि बेकायदेशीर आहे. Such a dispute between allottees, nay which of the two instruments is legal and valid, is not a matter which authorities under RERA are empowered to adjudicate. Consequently, the reliefs of declaration and injunction sought by the plaintiff in the instant suit may not be granted by the authorities under the RERA. म्हणजे या दाव्याचं स्वरूप आणि त्यातल्या मागण्यांचा जर विचार केला तर त्या मागण्या पूर्ण करायचं अधिकार क्षेत्र महारेरा किंवा त्या अंतर्गत जी सगळी प्रक्रिया किंवा लोकांचं नियुक्ती केलेली आहे त्यांच्याकडे नाही. In the aforesaid view of the matter, the learned civil judge was justified in declining to reject the plaint on the ground that the suit was barred by the provisions contained in the section 79 of the RERA. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर सुनावणी न्यायालयाने 7/11चा अर्ज नामंजूर केला हे योग्यच झालं. म्हणजे हा एक निकाल अत्यंत महत्वाचा आहे ज्याने आपल्या अनेक गोष्टी लक्षात येतात. म्हणजे दावा दाखल करायचा तर कुठे करायचा, दावा दाखल करायला एखाद्या कलमाची बाधा येत असेल तर ती कशी तपासायची, आणि दोन विविध गोष्टींकरता जेव्हा तुम्हाला मागण्या करायच्या असतात तेव्हा दाद नेमकी कुठे मागायची, या सगळ्या प्रश्नांना मार्गदर्शक म्हणून हा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. जेव्हा कोणताही दावा दाखल होतो आणि त्या दाव्याला कोणत्या तरी कलमाची बाधा आहे असा आक्षेप घेण्यात येतो तेव्हा त्या कलमा अंतर्गतली बाधा नेमकी कशा करता आहे आणि या दाव्यातल्या मागण्या नेमक्या काय आहेत, या दोन्हीचा एकत्रित विचार केला तर आणि तरच आपल्याला त्या कलमाची त्या दाव्याला नेमकी बाधा आहे किंवा नाही हे लक्षात येऊ शकतं. म्हणून तुम्ही पक्षकार असाल किंवा तुम्ही वकील असाल, जेव्हा कोणतंही प्रकरण तुमच्याकडे येईल तेव्हा या प्रकरणातल्या आपल्या नक्की मागण्या काय आहेत, त्या नेमक्या आपण कोणाकडे केल्या पाहिजे, कोणाकडे त्या मागण्या मान्य किंवा अमान्य करण्याचे अधिकार आहेत, आणि हा जर दावा आपण असा बसवत असू तर त्या दाव्याला इतर कोणत्या कायद्यातल्या कोणत्या तरतुदीची बाधा आहे का, या सगळ्या गोष्टींचा एकत्रितपणे विचार जोवर तुम्ही करत नाही तोवर दावा नेमका करायचा कसा, कुठे आणि त्याला बाधा आहे किंवा नाही या महत्वाच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार नाही. आणि तुम्ही पक्षकार असा किंवा तुम्ही वकील असा, जोवर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोवर पुढे जाणं हे निश्चितपणे धोकादायक ठरू शकतं.
म्हणूनच हा निकाल किंवा यासारखे निकाल किंवा कायद्याची मूलभूत माहिती असल्याशिवाय आपलं प्रकरण दाखल करण्याची घाई करू नये किंवा उगीच चार लोक सांगतात म्हणून किंवा चार लोक करतात म्हणून धोपट मार्ग चालू नये. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हा विषय आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.